जत नगरीची कुलस्वामिनी श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री डॉक्टर रवींद्र अरळी, ज्येष्ठ नेते भाजपा तथा समन्वयक भाजपा जत व श्री डॉक्टर रवींद्र अरळी मित्र परिवार जत. जत नगरीची कुलस्वामिनी श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री अंकुश हुवाळे, जत तालुका शिवसेना प्रमुख, अंकुश हुवाळे मित्र परिवार.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी जागृत देवी अशी सर्वदूर ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवीला श्रीमंत डफळे राजघराणेच्या मानाच्या नैवेद्यासह लाखो भक्तांनी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून देवीचं घेतले दर्शन. आज मंगळवारी पहाटे देवीचे पुजारी सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी यांनी पहाटे देवीस अभिषेक घालून देवीची विधिवत पूजा केली. देवीची खणा नारळानं ओटी भरली, त्यानंतर देवीची आरती केली. श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेतील आज दुसरा दिवस देवीला महानैवेद्य दाखविण्याचा. आज देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आदी राज्यातून भाविक भक्त दुचाकी, चारचाकी व मोठ्या वाहनातून, त्याचप्रमाणे यात्रेसाठी आरक्षित केलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या बसमधून यात्रास्थळावर येऊन देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत होते. काही भाविक भक्त तर यात्रेतच तीन दगडाच्या चुलीवर श्री यल्लम्मा देवीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनविताना दिसत होते. श्रीमंत डफळे राजघराण्याला देवीला नैवेद्य दाखविण्याचा मान असल्यानं शुक्रवारी दुपारी बारा वाजता श्रीमंत डफळे घराण्याचे सदस्य व ज्येष्ठ श्रीमंत इंद्रजित उर्फ बाबाराजे डफळे, त्यांच्या धर्मपत्नी श्रीमंत उर्वशीराजे डफळे, यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे, श्रीमंत अमृताराजे डफळे, युवराज अनिरुद्धराजे व युवराज शिवांशराजे हे राजवाड्यातून मानाचा नैवेद्य घेऊन तो वाजत गाजत देवीच्या मंदिरात घेऊन आले. यावेळी श्रीमंत डफळे यांचा परिवार उपस्थित होता. यावेळी श्रीमंत डफळे राजघराण्याच्या वतीनं देवीला मानाचा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. आज सकाळपासूनच श्री यल्लम्मा देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखविण्यासाठी हजारो भाविक भक्त रांगेत उभे होते. देवीला नैवेद्य दाखवून देवीचं दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर पडत होते. आजही यल्लो आईचा उदो उदो करत हजारो भक्तांनी प्रतिष्ठानने तयार केलेल्या कृत्रिम कुंडात स्नान करून ओलेत्या अंगानं मंदिर परिसरात असलेल्या जोगतिनींकडून सर्वांगाला गंध लावून कमरेला लिंबाचा डहाळा बांधून घेऊन तोंडात लिंबाची पानं धरून देवीच्या मंदिरासभोवती पाच प्रदक्षिणा घालून देवीचं दर्शन घेऊन आपले नवस फेडत होते. जतची ही यात्रा खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध असून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत यात्रेत जत बिळूर रस्त्याच्या बाजूस मोठ्या प्रमाणावर जनावरांचा बाजार भरवण्यात आला आहे. या कृषी प्रदर्शनाला यात्रेकरूंनी भेट द्यावी असं आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी केलंय. तसेच यल्लम्मा देवी यात्रेत बाहेरील राज्यातून येणाऱ्या व्यावसायिक व यात्रेकरूंची वाहने रस्त्यातच अडवून झिरो पोलिसांच्या मदतीनं यात्रेकरूंची लूट सुरूच आहे. एवढंच नाही तर जनावरांच्या बाजारात टेम्पोत जनावरे घेऊन आलेल्या वाहनधारकांना वेठीस धरून त्यांच्याकडूनही पोलीस हप्ते वसुली करत आहेत. बुधवार यात्रेचा शेवटचा दिवस असून पहाटे देवीचे पुजारी सुभाष कोळी हे घोड्यावर बसून मंदिरापासून पालखी घेऊन नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडतात. त्यांच्याबरोबर मानाचे झग घेऊन जोगतिनी सहभागी होतात. ही पालखी श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्यावर जाऊन त्या ठिकाणी देवीची खणा नारळानं ओटी भरण्यात येते. त्यावेळी मानकर यांच्या राजघराण्याच्या वतीनं मानसन्मान केला जातो. नंतर ही पालखी मानाची पाच मानकरी यांच्या घरी माहेर करून यात्रास्थळावर येते. या ठिकाणी पालखी आल्यानंतर पालखी मंदिरासभोवती पाच प्रदक्षिणा करते. त्यावेळी हजारो जोगतिनी आपले झग घेऊन या पालखी फेरीत सहभागी होतात. दुपारी ही पालखी किचाच्या ठिकाणी जाते. यावेळी देवीचं मंदिर भाविकांना दर्शनासाठी बंद होते. किचाच्या ठिकाणी धगधगत्या अग्निकुंडाभोवती पालखीच्या पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर देवीला बळी देणारे मानकरी तलवारीनं बळी देतात. त्यानंतर देवीचे पुजारी हे अग्निकुंडात प्रवेश करून बाहेर पडतात व किचाचा कार्यक्रम पार पडतो. यावेळी श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठानच्या वतीनं श्रीमंत शार्दूल राजे डफळे हे पुढील भरवण्यात येणाऱ्या यात्रेचे प्रसिद्धीपत्रकाचे उपस्थितांना वाटप करतात. अशा प्रकारे यात्रेची समाप्ती होते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.